खासदारपदी निवड झाल्यानंतर प्रथमच निपाणी नगरीत आलेल्या नूतन खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकिहोळी यांचे युवा नेते उत्तमअण्णा पाटील यांची यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने स्वागत केले व भव्य सत्कार आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे सर यांच्यासह निपाणी नगरीतील सर्व नगरसेवक, तालुक्यातील ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व कार्यकर्ते, विविध संघ संस्थेचे पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सर्वच कार्यकर्ते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.